जय महाराष्ट्र. मी दिनेश नाळे, बार्शी शिवसेना शहर प्रमुख उबाठा. आपल्या कासारवाडी रोडला एक दोन ते तीन वर्ष झालं कॉन्क्रीट रोड झाल्यानंतर जे लिकेजचा प्रॉब्लेम आहे, आपण नगरपालिकेला वारंवार तक्रार केली, त्यांना लेखी निवेदन दिले, त्यांना होनकंबे साहेबाला दोन चारदा मी फोनवर स्वतः बोललेलो आहे. त्यांनी फक्त उडवाउडीची उत्तरं देतात. आज तुमचे दोन ते तीन वर्षाला कंटिन्यू एक पाच म्हणजे खालची इथून बाळशा नाका ते बारबारे क्रॉस इथपर्यंत पाणी संपेपर्यंत म्हणजे पाच ते सहा तास हे पाणी लिकेज चालू आहे. आणि एवढं पाणी वाटलं इतकं होतं आहे की बार्शीत कमीत कमी तीन चार दिवसाला पाणी सुटत होतं. माझं म्हणणं आहे की एकदा लिकेज करून दुरुस्ती करावी. एवढं पाणी अनमोल जर असं रोज पाच तासात वाया झालं होत असेल तर बार्शीकरांना पाण्यासाठी इकडे इकडे फिरावं लागतं, टँकर मागावं लागते. एक मला बोला, ह्याला बोला. हे जर असं तुम्ही दिवसभर मग आता पाणी सोनारला दिसत नाही का? का त्याचं काम नाही का बाबा? आपले जे अधिकारी आहेत त्यांना आणून दाखवतो, पाच ते सहा वर्ष झाले हे पाणी गळती चालू आहे. तर माझं नगरपालिका प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आपण ह्या गोष्टीची लवकर लवकर दखल घेऊन हे लिकेज पूर्ण बंद करावे. कारण की जे गाडीवर येते जातात, गाड्या फास्ट जातात, शेजारून जे नागरिक चालत जातात त्यांच्या अंगावर पूर्ण हे पाणी उडतंय. हे पण कसं आहे, एक दोनदा भांडणं झालेत तिथं की जे गाडी फास्ट गेले त्या अंगावर पाणी उडल्यामुळे. तर नगरपालिकेत लवकर दखल घेऊन त्याचा जे सूक्ष्म लावा एवढीच विनंती करतो. जय महाराष्ट्र.